वाक्यप्रचार अर्थ आणि वाक्यात उपयोग. आश्चर्य वाटणे म्हणजे नवल वाटणे. विजयला परीक्षेत उत्तम गुण मिळालेले ऐकून सर्वांना आश्चर्य वाटले. पोबारा करणे म्हणजे पळून जाणे. पोलिसांना पाहून चोरांनी पोबारा केला. पाय रोवणे म्हणजे कायमचे स्थिर होणे. महेशने मुंबईत हॉटेल व्यवसायात पाय रोवले. विडा उचलणे म्हणजे प्रतिज्ञा करणे. खानाने शिवाजी राजांना जिवंत पकडण्याचा विडा उचलला. हातभार लावणे म्हणजे मदत करणे. नेहा स्वयंपाकघरात नेहमीच आईला हातभार लावत असते. चढाओढ लागणे म्हणजे स्पर्धा लागणे. सरांनी दिलेली कोडी सोडविण्यासाठी वर्गातील मुलांची चढाओढ लागली. रस असणे, आवड असणे. मितिक्षाला चित्रकलेत अत्यंत रस आहे. मन थुईथुई नाचू लागणे म्हणजे खूप खूप आनंद होणे. परीक्षेत चांगले गुण मिळाले म्हणून माझे मन थुईथुई नाचू लागले. पाया घालणे म्हणजे सुरुवात करणे. डॉक्टर होमी भाभा यांनी भारतात अणुसंशोधनाचा पाया घातला. गौरव वाटणे म्हणजे अभिमान वाटणे. भारतीय सैनिकांनी कारगिल युद्धातील केलेल्या पराक्रमाचा आम्हाला गौरव वाटतो.